ajim shaikh खून प्रकरणात 2 वर्षांपासून फरार असलेल्या तिघा गुन्हेगारांना कर्नाटकातून अटक. पुणे सय्यदनगर परिसरात राहणारा ajim shaikh याचा 2023मध्ये खून झाला होता. या प्रकरणी खून, खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात गेले 2 वर्षे फरार असलेल्या तिघा गुन्हेगारांना गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकाने कर्नाटकातील विजापूर येथून अटक केली आहे. सिकंदर आयुब शेख उर्फ सय्यद, जाकीर कादीर सय्यद आणि अमीर अकील सय्यद तिघे राहणार सय्यदनगर, हडपसर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. सय्यदनगर परिसरात 2023मध्ये टोळक्याने तरुणाचा खून करून त्याच्या साथीदारांना जखमी केले होते. या गुन्ह्यात वानवडी पोलिसांनी खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदा जमाव जमविणे अशा विविध कलमाखाली गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी हे पसार झाले होते. ते वेगवेगळ्या ठिकाणी लपून राहत होते. या गुन्ह्यातील फिर्यादीला ते वेळोवेळी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या जीवे ठार मारण्याची धमकी देत होते. या फरार आरोपींच्या शोधासाठी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनेनुसार गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकाने आरोपींचा शोध सुरू केला. तेव्हा हे तिघे जण कर्नाटकातील विजापूर येथे राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथक विजापूरला पोहोचले. स्थानिक पोलिसांच्या मदतीने तिघांना विजापुरातून ताब्यात घेतले. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद खरात, पोलीस अंमलदार राजस शेख, प्रशांत कर्णवर, नासेर देशमुख यांनी केली आहे.